यांनी पण आपल्या टप्प्यात राहून कामं करायची. जनतेला शानपण शिकवायला जायचं नाही. आणि तुम्ही जनतेला शानपण शिकवत असाल तर तुम्हाला पावला पावलाला शानपण शिकवायची ताकद जनतेच्यात आहे हेच राहायचं नाही. महानगरपालिकेनं काही ठेकेदारांच्याकडं JCB भाड्यानं घेतलेले आहेत. या JCBवरती कोणतंही नाव नाही. परिणाम असा व्हायला लागलाय, आंधळं दळतंय कुत्रं पीठ खातंय यातला प्रकार व्हायला लागलेला आहे. पैसा जनतेचा आणि लूट कर्मचाऱ्यांची. एक तर ते JCB नाव नसल्यामुळं महानगरपालिकेच्या नावावरती त्याचं बिल फाटतं, त्याचे जे तास धरले जातात ते महानगरपालिकेच्या नावावर आणि JCB जातो खाजगी कामाला. मी सांगलीवाडीमध्ये शाळा नंबर 9 पाडत असताना ती शाळा पाडली नाही म्हणून मी जे व्हिडिओ टाकला होता त्या व्हिडिओची दखल घेऊन शाळा पाडण्यास सुरुवात केली आणि शाळा पाडण्यास सुरुवात केली म्हणून मी परत त्या ठिकाणी गेलो असता तो JCB कोणाचा आधी ती चौकशी केली तर तो JCB एका ठेकेदारानं सांगितलं की माझाच आहे आणि मी महानगरपालिकेला लावलेला आहे. मग महानगरपालिकेला भाड्यानं लावलेला होता तर ती शाळा पाडत असताना ठेका एका खाजगी कॉन्ट्रॅक्टरला दिलेला असताना तो JCB ती शाळा पाडायला कशाला वापरला? मी अनेक प्रकरणं तुमची वर काढू शकतोय, माझा तो धंदा नाहीये किंवा मला असली काही गरज नाही कुठणाची माप काढायची, पण तुम्ही जे काय हे करणारी लोक आहेत ना यांनी पण आपल्या टप्प्यात राहून कामं करायची. जनतेला शानपण शिकवायला जायचं नाही. आणि तुम्ही जनतेला शानपण शिकवत असाल तर तुम्हाला पावला पावलाला शानपण शिकवायची ताकद जनतेच्यात आहे हेच राहायचं नाही. तुम्ही कायदा आम्हाला शिकवायचे नाहीत, कायदा पहिल्यांदा तुम्ही पाळायचे. तुम्हाला घरला घालवायला वेळ लागत नाही, वेळ लागत नाही. मी कॉन्ट्रॅक्टरला सुद्धा ब्लॅकलिस्टला काढू शकतोय आणि ते JCB वापरणाऱ्या जैना पण तुमच्या पाठीमागे जर लागलो तर तुमचे रोजचे कारनामे मी वर आणीन. मला ते करायचं नाही, मला कुणाच्याही पोटावर मारायचं नाही, पण तुम्ही जनतेची कामं करत नसाल तर मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला इशारा देतो, ज्या ज्या नागरिकांची कामं आहेत ना, पगार घेता, पगार आमच्या जनतेचा पगार घेताय तुम्ही. तुम्ही उपकार करत नाही आमच्यावर, तुम्ही आमचे कामगार आहात, तुम्ही आमचे कामगार आहात. नागरिक तुमचे कामगार नाही, तर नागरिकांशी वर्तन सुद्धा व्यवस्थितच करायचं. आणि महानगरपालिकेने जे जेसीबी भाड्यानं घेतलेत त्या जेसीबी वरती महानगरपालिकेचं नाव टाकावं, म्हणजे तो जेसीबी खाजगी कामाला जातो किंवा काय याची नोंद होईल आणि जनतेच्या लक्षात येईल. आणि जर का असं नाव घालत नसाल तुम्ही तर मात्र मला नाईलाजानं मला ॲक्शन मोडवर यावं लागेल आणि तुमची कारनामे मी वर आणीन. आणि जो जेसीबी वापरला त्याचं माझ्याकडं रेकॉर्डिंग आहे आणि बाकीचे बी जेसीबी कुठे कुठे वापरले त्याचं रेकॉर्डिंग मी जर काढलं तर ठेकेदार पण काळ्या यादीत जाईल आणि ज्यांनी वापरायला लावला तो घरला जाईल गप गुमान नोकरी सोडून. ती वेळ आणू नका. हे हात जोडून रोज एक नवीन विषयाच्या वतीनं मी सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या या कर्मचारी अधिकाऱ्यांना विनंती करतोय की करा गपला, पण किती करायचा? ऊस खावा पण मुळासकट खाऊ नका आणि मुळासकट खायला गेला तर बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही, विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.